नगर परिषद दिग्रसच्या उपाध्यक्षपदी सचिन लक्ष्मणराव बनगिनवार यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सज्जू पैलवान, सचिव, Anjuman Urdu High School and Junior College, Digras. Akram Punjani, संचालक, भारत मोबाईल गॅलरी. राशीद वर्षाणी, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या विकासाकरिता सर्वांना सोबत घेऊन सभागृह चालविणार, नगराध्यक्ष पंचशीला इंगोले यांची ग्वाही. शिंदेच्या शिवसेनेकडून केलेल्या विनंतीमुळे उपाध्यक्षपदाचा उमेदवार दिला नाही, नगरसेवक रवींद्र अरगडे यांची स्पष्टोक्ती. दिग्रसच्या विकासाचा प्रश्न जेव्हा केव्हा सभागृहामध्ये येईल, अशावेळी सर्वांना सोबत घेऊन विकास साधून घेणार असल्याचे नगराध्यक्षा पंचशीला इंगोले यांनी ग्वाही दिली. तर शिंदेच्या शिवसेनेकडून उपाध्यक्षपदाची निवड बिनविरोध व्हावी याकरिता आम्हाला विनंती करण्यात आल्याने आम्ही उपाध्यक्षपदाकरिता उमेदवार दिला नसल्याचे नगरसेवक रवींद्र अरगडे यांनी म्हटले आहे.
आज दिनांक 12/1/2026ला नगर परिषद Digras या ठिकाणी सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले. राष्ट्रमाता मा जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंती दिनानिमित्त त्यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. त्यानंतर सामूहिक राष्ट्रगीत घेऊन सभेला सुरुवात करण्यात आली. सभेच्या विषयसूचीनुसार पुढीलप्रमाणे विषय घेण्यात आले. उपाध्यक्षपदासाठी सन्माननीय श्री सचिन लक्ष्मणराव बनगिनवार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. त्यानंतर विषय क्रमांक 2, नामनिर्देशित सदस्य म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासाठी यांच्यामार्फत रवींद्र गणपतराव अरगडे, Digras नगर विकास आघाडी नागपुरे मोहम्मद आदिल शेख जावेद, कोठारी दीपक ज्ञानचंद यांची नामनिर्देशित सदस्यासाठी बिनविरोध निवड करण्यात आली. अशा प्रकारे आजची ही सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली.
मॅडम, कालच्या दिग्रसमध्ये जी चर्चा सुरू होती की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे उपाध्यक्षपदाचा उमेदवार निवडणूक लढणार, तर या आज त्यामध्ये ते विचित्र म्हणजे दिसलं नाही ते, तर असं म्हणजे का ठरलं?
धन्यवाद. आणि
नाही ते बोलतो बोलते बोला ना, रवी भाऊ द्या.
हां हां हां.
सन्माननीय जे आता नवनिर्वाचित उपाध्यक्ष झाले त्यांनी आमच्या गटनेत्याला फोनद्वारे अशी सूचना केली, विनंती केली की बा खेळीमेळीच्या वातावरणातच ही निवडणूक पार पडू द्या. त्यामुळं आम्ही कुठलाही फॉर्म भरला नाही.
तुम्हाला धरून असे 7 तुमच्या पक्षाचे नगरसेवक आहेत आणि MIMचा एक पाठिंबा असं गृहीत धरलं तर 8 सदस्य आणि समोर जो सभागृह चालवण्याकरिता तुम्हाला बहुमताची आवश्यकता पडेल तेव्हा तुम्ही विरोधी पक्ष जे तुमचा आहे त्यांना बहुमतासाठी किंवा सहकार्यासाठी असे काही तुमच्यातर्फे विनंती करण्यात येईल का किंवा अशी त्यांना समज देण्यात येईल का?
हो, 8 सदस्य झाले. गरजेनुसार आम्ही पाहू. आम्हाला जर गरजेनुसार आम्ही त्याचं कामकाज करण्यासाठी प्रयत्न करू.
आणि नगराध्यक्षांना सर्वात जास्त अधिकार दिलेले आहेत. या नगराध्यक्षाचा अधिकार वापरून जे काही विकास कामानिमित्त जे काही ठराव विरोधी पक्षातर्फे येतील ते तुम्ही फेटाळणार की Digrasच्या विकासाकरिता त्यांचे ठराव मान्य कराल?
मान्य करेल, कारण Digrasच्या जर विकासासाठी असेल तर त्यांचा नक्कीच विचार करून ते मान्य करण्यात येईल.
आणि आजच्या प्रमाणे मॅडम सभापतीची जी निवडणूक होईल विषय समित्यांची, त्यामध्ये तुमचे एखादे सभापती पद असा समजवत्याने होईल, जसं आज रवी भाऊनं ज्या पद्धतीनं सांगितलं की त्यांच्या गटनेत्यांनी आम्हाला सांगितलं की उपाध्यक्षपदाची निवडणूक लढू नका, तुमचे 8 सदस्य होत आहेत, एक सभापतीपद येऊ शकते निवडून, तर तशी मागणी तुम्ही कराल का त्यांना?
हो, येऊ शकते, करू शकू आम्ही.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.